दोन हजार पंचवीस आणि या वर्षीच्या रिटायरमेंट्स काही थांबायचं नाव घेतच नाहीये. आणि यावेळी क्रिकेट नाही तर फुटबॉलमधून अशीच एक बातमी समोर आली आहे. barcelona आणि Spain यांच्या गोल्डन इराला घडवणारा महान खेळाडू Sergio Busquets आता फुटबॉलला अलविदा म्हणतोय. या व्हिडिओमधून आपण या फुटबॉलिंग जिनियसला समजून घेऊयात, त्याच्या ऐतिहासिक करिअर वर एक नजर टाकूया. होय मित्रांनो, आज Sergio Busquetsने आपली रिटायरमेंट जाहीर केली आहे. तो खेळाडू जो कधीही स्पॉटलाइटमध्ये नसायचा, फुटबॉलच्या इतिहासात मात्र कायम हायलाइटमध्ये राहील. खरं तर Busquets शिवाय एफ सी barcelona आणि स्पॅनिश फुटबॉलची कल्पना करणं अवघड आहे, पण आता ते करावं लागेल. चला तर मग या लेजंडचा प्रवास बघूयात आणि त्याला AGC SPORTS कडून एक शेवटचा सलाम करूयात. Busquets हा barcelona च्या ला मासिया अकॅडमीमधून आलेला एक खेळाडू. तसं पाहायला गेलं तर लिओनेल messi ते Xavi Iniesta सारखे कित्येक दिग्गज खेळाडू दिले आहेत या अकॅडमीने. त्यातीलच आणखी एक खेळाडू म्हणजे Busquets. दोन हजार आठ मध्ये पेप गार्डिओलाने त्याला barcelona सिनियर टीममध्ये आणलं आणि तिथून सुरू झाला फुटबॉलमधील एक सुवर्णकाळ. फुटबॉल जगताने कधीही न बघितलेल्या डॉमिनन्सची सुरुवात, कारण त्यावेळी मैदानावर उतरणार होती एक golden team. Messi, Xavi, Iniesta, Pique आणि आणखी कितीतरी मातब्बर खेळाडू. परंतु या सर्वांमध्ये Busquets होता खरा Silent Hero. तो messi सारखे गोल स्कोअर करत नव्हता, इनिएस्टा सारखे मॅजिकल पासेस देत नव्हता, पण तरीही मिडफील्डमध्ये तोच होता बॅलन्स, तोच होता ग्लू. फुटबॉल एक्सपर्ट्स उगाच म्हणत नाही, जर तुला फुटबॉल नीट समजून घ्यायचं असेल तर Busquetsला कधी खेळताना पहा. इमॅजिन करा, messi ने एक जबरदस्त फॉरवर्ड पास केलाय, इनिएस्टाने मॅजिक केलंय, पण या सगळ्यांच्या मागे जो प्लेअर अख्खा प्ले कंट्रोल करत होता तो Busquets होता. जर तो नसता तर Barcaचं tiki taka इतकं सुंदर दिसलं असतं का? Barcaने इतके डॉमिनेट केले असते का? Probably not. Barcelonaसाठी Busquetsने जिंकल्या एकतीस, हो तब्बल एकतीस ट्रॉफीज, त्यात नऊ la liga टायटल्स, सात कोपा डेल रे आणि थ्री चॅम्पियन्स ट्रॉफीज या महत्वाच्या ट्रॉफीज. एकूण हे आकडे बघून एवढं तर नक्की कळतंय की तो फक्त पार्ट ऑफ the team नव्हता, तर गोल्डन जनरेशनचा एक सॉलिड बॅकबोन होता. फक्त barca नाही, त्याचा देश Spainसाठी तो एक हिरो होता. दोन हजार दहाचा वर्ल्ड कप, दोन हजार बाराचा युरो चॅम्पियनशिप, दोन्ही स्पर्धांमध्ये ज्या Spainने जिंकल्या होत्या त्यात Busquetsने मिडफील्डमधून प्रत्येक मॅच कंट्रोल केली. त्या हिस्टोरिक विक्टरीजमध्ये त्याची शांत पण भक्कम भूमिका होती. दोन हजार दहाची वर्ल्ड कप ट्रॉफी messi ने नाही, रोनाल्डोने नाही, Spainने जिंकली होती आणि त्या संघाची जान होती Sergio Busquets, ज्याचं नाव खूप कमी लोकांना आठवतं, पण ज्यांनी त्याला लाईव्ह खेळताना बघितलंय ना त्यांना त्याचं काम नेहमी लक्षात राहील. पण म्हणतात ना, प्रत्येक चांगल्या गोष्टीचा कुठेतरी शेवट असतो, पण ती वेळ आपल्यावर आलीये हे कळणंही प्रत्येक खेळाडूसाठी महत्त्वाचं असतं आणि Busquetsला ते दोन हजार तेवीस मध्ये कळलं. म्हणून त्याने युरोपियन फुटबॉल आणि barcelona सोडण्याचा निर्णय घेतला. कारण फक्त फुटबॉल खेळणं हे एका बाजूला आणि आपल्या जागी नवीन खेळाडूंना संधी देणं हे दुसऱ्या बाजूला. हीच तर एका महान खेळाडूची खरी ओळख आहे. मग तो आपल्या करिअरचा शेवटचा चॅप्टर खेळायला अमेरिकेत गेला. Messi, Jordi Alba, Luis Suarez हे जुने Barcaचे चॅम्पियन मित्र पुन्हा एकत्र आले. अख्खं युरोप गाजवणाऱ्या या खेळाडूंनी एम एल एस मध्ये तोच राडा घातला. त्यांनी मिळून लीग कप आणि सपोर्टर्स शील्ड जिंकत मियामी सारख्या स्ट्रगलिंग टीमला चॅम्पियन बनवलं. आता दोन हजार पंचवीस मध्ये मात्र Busquetsने आपली आयकॉनिक करिअर संपवण्याचा निर्णय घेतलाय आणि ही फक्त एका खेळाडूची रिटायरमेंट नाहीये, तर Barcaच्या गोल्डन जनरेशन आणि एक अभूतपूर्व करिअरचा शेवट आहे. पुयोल, Xavi, Iniesta, Pique आणि आता Busquets, एक एक लेजंड्स आपल्या डोळ्यासमोर रिटायर होऊन निघून गेले. Busquetsने कधी हेडलाईन्स घेतल्या नाहीयेत, त्याने कधी ग्लॅमरस फुटबॉल खेळलेला नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, त्याच्याशिवाय messi, Xavi, Iniestaची मॅजिक शक्य नव्हती. तो होता शांत, इंटेलिजंट आणि एक परफेक्ट टीम प्लेअर. आज आपण फक्त एवढंच म्हणू शकतो, thank you Busquets, तुझं नाव फुटबॉल हिस्ट्रीमध्ये सुवर्ण अक्षरात कोरलं जाईल. मित्रांनो, Busquetsचा तुमच्या आठवणीतील बेस्ट मुमेंट कोणता होता? कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि हा ट्रिब्यूट आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.